आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
मानवसेवा हीच ईश्वरसेवा समजून मलकापूर क्लबमधील सर्व रोटरियन काम करतात, ही स्तुत्य बाब. प्राचार्य अभयकुमार साळुंखे. रोटरी क्लब ऑफ मलकापूर नूतन संचालक मंडळाचा पदग्रहण समारंभ हॉटेल सफायर मलकापूर येथे श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष प्राचार्य अभयकुमार साळुंके व सहाय्यक प्रांतपाल गजानन माने यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. पदग्रहण समारंभ सुरू होण्यापूर्वी आदर्श विद्यामंदिर विंग व जिंती, तालुका पाटण येथील प्रत्येकी पाच असं एकूण दहा विद्यार्थ्यांना सायकलचे वाटप प्राचार्य अभयकुमार साळुंके यांच्या हस्ते करण्यात आले. माजी अध्यक्ष विलासराव पवार यांच्याकडून चार्टर स्वीकारून नूतन अध्यक्ष चंद्रशेखर दोडमणी यांनी सूत्रे स्वीकारली. कार्यक्रमाची सुरुवात झाडाला मान्यवरांच्या हस्ते पाणी घालून करण्यात आली. कुमारी समीक्षा हिने पॅनलवर स्वागत प्रार्थना म्हणली. संभाजीराव पाटील यांनी फोर वे टेस्टचे वाचन केले. नंतर गतवर्षात रोटरी फाउंडेशनला देणगी देऊन पी एच एफ पिन मिळविणारे सलीम मुजावर, मेजर डोनर, स्वाती पाटील, मानद सदस्या, विजय चव्हाण, संभाजी पाटील, विजय लिगाडे, यास्मिन मुजावर, मानद सदस्या, संदीप पाटील, विलास पवार, विनोद आमले तसेच मानद सदस्या विजया माने, कविता कचरे यांना पिन व प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. तसंच या वर्षात नूतन रोटरी सदस्यत्व स्वीकारलेले संजय बडदरे, डॉक्टर सतीश संगपाल, शिवाजी पाचुपते, सुनील बसुगडे, दादा देवकर, सरोज व तेजस सोनवणे, मनोज टाके यांचा मेंबरशिप प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी रोटरी बुलेटीन नया विश्वासचे प्रकाशन करण्यात आले. नूतन अध्यक्ष चंद्रशेखर दोडमणी यांनी मनोगत करून येणाऱ्या काळात कोणते प्रोजेक्ट राबवणार याची माहिती दिली.